ऐकलं? अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत असे झालेले आहे. दरवेळेस असे स्नॅक्स आपण बाजारातनं विकत आणतो, पण खरं सांगते हे बनवायला खूप सोपे आहे. अजिबात यामध्ये तांदळाचं पीठ किंवा काहीही सोडा वगैरे आपण घातलेला नाही, तरी देखील हे खूप मस्त असे क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात आणि महत्त्वाचं म्हणजे महिनाभर टिकतात. चला तर मग पटकन अशी रेसिपी बघून घेऊया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. इथे मी 2.5 कप इतपत शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे तुम्ही बारीक किंवा मोठ्या आकाराचे कोणतेही घेऊ शकतात, फक्त मिक्स असणारे असे शेंगदाणे अजिबात वापरू नका. म्हणजे छोटे आणि बारीक असे मिक्स असणारे शेंगदाणे इथे शक्यतो टाळा. जर तुमचे शेंगदाणे हे मिक्स असतील तर जे छोटे शेंगदाणे असतात साईजने ते लवकर करपतील तेलामध्ये. असं होऊ नये म्हणून शक्यतो एकसारख्या आकाराचे शेंगदाणे इथे वापरा. आता यासाठी आपण पीठ मळून घेऊया. तर यासाठी मी 2.5 कप इथे शेंगदाणे होते, तर इथे मी 1 कप आणि वरतून 1/4 कप इतपत मी बेसन घेतलेलं आहे. थोडक्यात सांगायचं सांगितलं तर जितके शेंगदाणे आहे त्याच्या अर्धा इतपत आपल्याला बेसन घ्यायचं आहे. हे मार्केटचं बेसन आहे, तुम्ही घरातलं बेसन वापरू शकतात, पण याच्याने रिझल्ट मात्र खूप छान येतो. आता यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा इतपत हळदी पावडर आणि चवीनुसार इथं मीठ घातलेलं आहे. सोबतच थोडासा इथं मी हिंग घातलेला आहे, याचा फ्लेवर याच्यामध्ये खूपच छान येतो. आता याला मस्त चटपटीतपणा यावा यासाठी मी इथं 1 लिंबूचा रस यामध्ये घालत आहे. तुम्ही या ठिकाणी सिट्रिक ॲसिड जे असतं ते देखील येथे घालू शकतात. मार्केटमध्ये शक्यतो याचाच वापर केला जातो, पण आपण घरी बनवत आहोत त्यामुळे आपण लिंबाचा वापर करत आहोत. तुम्हाला जर मिंट फ्लेवर जर हवं असेल तर काय करायचं, यामध्ये ना अगदी थोडेसे जे पुदिनाचे पानं असतात त्यांना क्रिस्पी करून घ्यायचे आणि त्याचा चुरा करून तुम्ही यामध्ये नक्कीच घालू शकतात. त्याचा फ्लेवर देखील यामध्ये खूप छान येतो. पण मी इथं अगदी सिंपल बनवत आहे, त्यामुळे मी इथं फक्त लिंबाचा रस घातलेला आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून हे बेसन मळून घेऊयात. इथे आपल्याला अगदी घट्टसर असा गोळा करायचा नाही किंवा खूप असा सैलसर असं पीठही ठेवायचं नाहीये. अगदी मीडियम थिकनेसपर्यंत आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी 1 कप पाणी घेतलेलं आहे आणि अगदी थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये पाणी ॲड करून याला मिक्स करत आहे. याला अजिबात जास्त पाणी लागत नाही, खूप कमी पाण्यामध्ये हे पीठ मळून जातं, कारण की बेसन हे खूप जास्त असं चिकट असतं. हे पीठ जर खूप जास्त असं पातळ झालं तर हे आपले शेंगदाणे व्यवस्थित कोट करणार नाही आणि तळताना मात्र बेसन पीठ एकीकडे आणि शेंगदाणे एकीकडे असे होऊन जातील. म्हणून पाण्याचं प्रमाण इथे अगदी बरोबर घ्या. इथे बघू शकतात बेसनची कन्सिस्टन्सी अति जास्त पातळ देखील नाही आणि खूप जास्त घट्टसर देखील नाही, अगदी रनी कन्सिस्टन्सी म्हणजे रिबन कन्सिस्टन्सीमध्ये हे पीठ झालेलं आहे. आता मी तुम्हाला पाण्याचं मेजरमेंट देखील सांगते. इथे बघा मी 1 कप पाणी घेतलं होतं, त्यातलं अर्धा कप पाणी मी इथं वापरलेलं आहे.
आता या पिठाला आपण 5 मिनिटांसाठी रेस्टवर ठेवूया. तोपर्यंत आपण मस्त चटपटीत असा यासाठी मसाला बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तुम्ही लाल तिखटची क्वांटिटी कमी अधिक देखील करू शकता. सोबतच पाव चमचा इतपत हळदी पावडर घेतलेला आहे. तुम्हाला जर याचा कलर अगदी छान असा हवा असेल तर तुम्ही काश्मीरी लाल मिर्च पावडर देखील येथे 1 चम्मच घालू शकतात. आता याला मस्त चटपटीतपणा यावा यासाठी मी इथं 1 चमचा इतपत आमचूर पावडर घातलेला आहे. तुमच्याकडे जर हे नसेल तर तुम्ही चाट मसाला देखील येथे वापरू शकतात. त्याचबरोबर अर्धा चमचा इतपत मी काळं मीठ आणि पाव चमचा इतपत मी साधं मीठ घातलेलं आहे. आता या सर्व जिन्नसांना आपण एकजीव करून घेऊया. इथे अजून एक सांगायचं विसरले, ते म्हणजे इथे आपण 1 चमचा इतपत काळी मिरी पावडर घालूयात. याचा फ्लेवर यामध्ये खूपच छान येतो. तुम्हाला जर काळी मिरी पावडरचा इथे वापर करायचा नसेल तर तुम्ही हे कम्प्लिटली स्किप देखील करू शकता. आणि बघा, तयार झाला आहे आपला चटपटीत असा मसाला. चला तर मग आता पुढची प्रोसेस करूया. आता या बेसन पिठामध्ये मी अगदी 1 छोटा चमचा इतपत अजवान घालत आहे. अजवान इथं आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली असते आणि मेन म्हणजे ती पचनासाठी खूप मदत करते, कारण बेसनचं पीठ जे असतं ते पचायला खूप जास्त जड असतं आणि अजवान आपल्या डायजेशन प्रोसेसला चांगली ठेवते. त्यामुळे अजवान इथं नक्कीच घाला. म्हणजे सांगायचं म्हटलं तर प्रत्येक जे बेसनाचे पदार्थ असतात त्यामध्ये अजवान नक्कीच घातलेली जाते. फ्लेवरचा फ्लेवरही भेटतो आणि आरोग्याला फायदाही भेटतो. आता हे जे पीठ आहे आणि जे शेंगदाणे आहे यांना व्यवस्थित असं मिक्स करूया. बघू शकतात शेंगदाणे बेसन पिठाला मस्त असे कोट झालेले आहे. एकही शेंगदाण्याला असं पीठ असं राहिलेलं नाहीये, व्यवस्थित असे कोट झालेले आहे. बघू शकतात. आता याला आपण तळायला घेऊयात. तळताना इथे आपल्याला थोडी काळजी घ्यायची आहे, कारण की याची तळण्याची प्रोसेस थोडीशी डिफरंट आहे. आता सर्वात आधी हे टाकण्याच्या आधी आपल्याला एक उलतणं जे असतं ते हँडी ठेवायचं आहे आणि त्याची जी ही मागची साईड असते ही बघा, ही या मदतीने आपल्याला हे मिक्स करायचं आहे, जेणेकरून शेंगदाण्यांचा हा जो गोळा झालेला आहे तो असे सेपरेट सेपरेट शेंगदाणे होऊन जातील. शेंगदाणे इथं ॲड केले की लगेचच आपल्याला या उलतण्याच्या मदतीने यांना असं मिक्स करायचं आहे आणि आपल्याला असं मिक्स करताना लगेच जाणवेल की शेंगदाणे हे वेगवेगळे सेपरेट होत आहे. तुम्हाला मी रिझल्ट देखील दाखवेल. आणि हो, शेंगदाणे ज्यावेळेस आपण तेलामध्ये घालूया त्यावेळेस तेलाचं टेम्परेचर हे मध्यम गरम असायला हवं. अगदी थंड तेलामध्ये हे अजिबात घालू नका, नाहीतर खूप जास्त तेल शोषून घेतील आणि गरम तेलामध्ये जर घातले तर हे खूप जास्त करपून जातील बाहेरून आणि आतून हे कच्चेच राहतील. त्यामुळे मध्यम गरम तेलावरती आपल्याला हे तेल सॉरी हे जे शेंगदाणे आहे ते टाकायचे आहे. त्यानंतर मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे अगदी गोल्डन ब्राऊन कलर येऊपर्यंत मस्त असे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे.
याला तळायला अगदी 5 ते 6 मिनिटं आरामात लागतात, पण रिझल्ट मात्र खूप छान येतो. बघू शकता, शेंगदाणे ज्यावेळेस आपण तेलामध्ये टाकले होते त्यावेळेस हे खूप जास्त बबल्स येत होते आणि आता बबल्स अति जास्त कमी देखील झालेले आहे. म्हणजेच यातलं जे मॉइश्चर आहे ते बऱ्यापैकी येथे निघून गेलेलं आहे, म्हणजे कम्प्लिटली निघून गेलेलं आहे आणि कलर देखील इथे मस्त सुरेख आलेला आहे. आता यांना आपण काढून घेऊया. आता हे जेव्हा गरम गरमच असतात ना त्यावेळेस आपल्याला इथे एक पटकन अशी प्रोसेस करायची आहे. याला लगेचच एका बाउलमध्ये काढूया आणि जो प्रिपेअर मसाला आपण तयार करून ठेवलेला होता तो इथे 1 चमचा घालूया. हे तेल गरम आहे त्यामुळे हे लवकर असे कोट होतील मसाल्याला, त्यामुळे ही प्रोसेस थोडं लवकर करा. थंड झाल्यानंतर हे मसाले व्यवस्थित शेंगदाण्यांना कोट करणार नाही, म्हणजे लगेचच गरम गरम काढले, कढईत टाकले आणि त्यावरती मसाला स्प्रिंकल करायचा, मिक्स करायचा आणि बघा तयार झाले आपले मस्त असे मसाला पीनट म्हणजेच मसाला शेंगदाणे. अशाच प्रकारे मी इथं सर्व शेंगदाणे इथे मस्तपैकी तळून घेतलेले आहे. तळताना थोड्याशा बारीक बारीक ज्या गोष्टी मी सांगितलेल्या आहे त्यांना नक्कीच फॉलो करा, जेणेकरून तुमचे देखील शेंगदाणे असेच मस्त क्रिस्पी, कुरकुरीत आणि अगदी 2-3 महिने टिकतील. बघू शकतात अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेले आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे याला स्टोअर करताना याला अगदी मस्तपैकी असं गार होऊ द्या आणि नंतर याला तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये अगदी 2 ते 3 महिन्यासाठी देखील याला स्टोअर करू शकतात. हे अजिबात असे खराब होणार नाही. आणि बघा तयार झाले आहे आपले क्रिस्पी कुरकुरीत असे मसाला शेंगदाणे. एकदा तरी ही रेसिपी तुम्ही घरी नक्कीच ट्राय करा. तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला, लहान असो किंवा मोठे, सगळ्यांना ही खूप जास्त आवडेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह. तोपर्यंत खात राहा आणि आनंदी राहा. आणि हो, व्हिडिओ जर आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.